मतांचा सौदा मच्छीमारांच्या मुळावर, वाढवण बंदर नावाचं विकासाचं भूत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. प्रदीर्घ काळ चर्चेत असलेला वाढवण बंदराच्या मुद्द्याला आता कलाटणी मिळाली आहे. आधी वाढवण बंदराला लोकांचा तीव्र विरोध होता, त्यामुळे त्या त्यावेळच्या सरकारने वाढवण बंदराचा प्रकल्प होऊ दिला नाही. राजकीय पटलावर मतपेटीतून होणारा विरोध परवडणारा नाही म्हणून यापूर्वी बंदर होण्याचा निर्णय रखडला. लोकसभेच्या निवडणुकीत मतांच्या बाजारात भूमिपुत्र मच्छीमार विकला गेला. palghar लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रक्रियेत किनारपट्टीवरील गावांनी आपली मतं भरभरून भाजपच्या पारड्यात टाकली. त्यानंतरच भाजपने राजकीय धोका नसल्याचे हेरून बंदर प्रकल्पाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम नरेंद्र मोदींच्या हस्ते उरकला. नरेंद्र मोदींच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. रोजगाराच्या संख्येचं गणित मांडून वाढवण बंदर हा प्रकल्प विकास घडविणारा प्रकल्प आहे असं चित्र उभं केलं. परंतु या विकासात येथील मच्छीमार, शेतकरी, बागायतदार, आदिवासी आणि निसर्गही उद्ध्वस्त होणार आहे. palghar लोकसभा निवडणुकीत वाढवण बंदर विरोधाची भूमिका विसरून भाजपला मतदान करणारा मतदार आता वाढवण बंदराला विरोध दर्शवित आहे. बंदर प्रकल्पाचं भूमिपूजन झाल्यानंतर संपूर्ण किनारपट्टीवरील गावं, गावातील नेते, चळवळीचे कार्यकर्ते palghar लोकसभा निवडणुकीत पैशांच्या पावसात कसे भिजले? बंदराच्या मुद्द्यावर प्रचार करू नये आणि कोणी भूमिका घेऊ नये म्हणून कुणी आणि किती पैसे घेतले याची चर्चा आता उत्तनपासून झाईच्या किनाऱ्यावर होत आहे. वाढवण बंदराला विरोध दर्शवणारे palghar लोकसभेत वाढवण बंदराचा मुद्दा कसा विसरले? निवडणूक काळात वाढवण बंदर विरोधी भूमिका का आणि कशासाठी बाजूला ठेवली गेली असा प्रश्न वाढवण बंदराला विरोध दर्शवणाऱ्या मच्छीमारांना, भूमिपुत्रांना, चळवळीतील नेत्यांना विचारला जात आहे. वाढवण बंदराची निर्मिती झाल्यानंतर साधारण आठ ते नऊ राज्यातून वाहतूक वाढवण येथे येणार आहे आणि त्याचे परिणाम म्हणून लगतचे पाच तालुके परप्रांतीयांच्या आणि वाढत्या लोकवस्तीच्या परिणामाने बाधित होणार आहेत असे अनेक मुद्दे वाढवण बंदर विरोधाच्या चळवळीचे राहिले आहेत. परंतु बंदर प्रकल्पाच्या प्रत्यक्ष भूमिपूजनाच्या पूर्वसंध्येला संपूर्ण palghar जिल्ह्यामध्ये जी विरोधाची ताकद असायला हवी होती ती ताकद दिसली नाही, किंबहुना विरोध झाला, परंतु केंद्र सरकारला अनुकूल आणि अपेक्षित असा झाला. बंदराला विरोध वाढवण गाव आणि परिसरात स्वतंत्र झाला, डहाणू परिसरात स्वतंत्र झाला, vasai तहसीलदार कार्यालयासमोर स्वतंत्र झाला आणि उत्तन या ठिकाणी स्वतंत्रपणे झाला. वाढवण बंदराच्या विरोधातल्या चळवळी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिकेतून वेगवेगळ्या पद्धतीने झाल्या, कारण वाढवण बंदराच्या संदर्भात मच्छीमार समाजांच्या पुढाऱ्यांची भूमिका बदलली आहे असं चित्र palghar लोकसभेच्या निवडणूक निकालातून पुढे आलं. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला मच्छीमार समाजाने भरभरून मतदान केलं. जर भाजप वाढवण बंदर प्रकल्प उभारण्याची अंतिम तयारी करीत आहे हे मच्छीमार समाजाला माहीत होतं आणि मच्छीमार समाजाचा बंदर प्रकल्पाला विरोध होता. मग मतपेटीतून मच्छीमारांनी भाजपला का आणि कशासाठी मतं दिली असा प्रश्न उपस्थित होतो. काहींनी मच्छीमार समाजाच्या भूमिकेवरच साशंकता व्यक्त केली. जर वाढवण बंदराला आपला विरोध आहे तर किनारपट्टीत भाजपच्या ग्रामपंचायती कशा जिंकून येतात आणि भाजपला मतदान कसं होतं असा प्रश्न उपस्थित होतोय. palghar Lok Sabha निवडणुकीत मच्छीमार समाजाकडून भाजपला भरभरून मतदान झाल्यानंतर भाजपने विनाविलंब वाढवण बंदराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम उरकला. वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम निश्चित झाल्यानंतर संपूर्ण palghar जिल्ह्यात मच्छीमारांच्या भूमिकेबद्दल साशंकता निर्माण झाली. जर वाढवण बंदर निर्माण करण्याचा आग्रह भाजपचा आहे आणि मच्छीमारांचा वाढवण बंदराला विरोध आहे तर मच्छीमारांनी भाजपला मतदान कसं केलं अशी शंका गेली काही दिवस चर्चेचा केंद्रबिंदू बनलेली आहे. वाढवण बंदरामुळे विकास होईल असं सांगितलं जात आहे. या बंदराची निर्मिती जे एन पी एचे नाव पुढे करून केली जात आहे, परंतु प्रत्यक्ष वाढवण बंदरातील व्यवसायाचे लाभार्थी कोणती कंपनी असणार आहे हे सर्वश्रुत आहे. त्या व्यवसायाच्या लाभासाठीच palghar लोकसभेच्या निवडणुकीत पैशांचा कसा पाऊस पाडला आणि त्या पैशाच्या पावसात पश्चिम किनारपट्टीवरील कोण कोण भिजलं याची चर्चा जोरदार सुरू आहे. या चर्चेमुळेच वाढवण बंदर विरोधी चळवळीची धार बोथट झाली असून विरोधाच्या चळवळीत गटतट पडले आहेत. वाढवण बंदर प्रकल्पाला आधी होणारा विरोध आणि आता होणारा विरोध यात प्रचंड तफावत आहे. केंद्र सरकार आता प्रत्यक्ष वाढवण बंदर निर्मितीच्या प्रक्रियेला सुरुवात करणार हे चित्र स्पष्ट आहे. प्रकल्पाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने लोकांचा चळवळीवरचा विश्वास उडाला आहे. palghar लोकसभेतील निवडणूक प्रक्रियेत पैशांसाठी मतं विकणाऱ्यांकडे, पैशांसाठी भूमिका आणि मुद्दा सोडणाऱ्या नेत्यांकडे आता नैतिकता उरलेली नाही. बंदर प्रकल्पाला विरोध होता तर पैशात मतं का विकली यावर आता किनारपट्टीतील लोकांना प्रश्न विचारला जात आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.